सहकार भवनाचे उपमुख्यमंत्र्यांनी केले भूमिपूजन शहरातील मुख्य रस्त्यावर होणार पाच मेजली इमारत बीड दी पूर्णांक एक दशांश शहरातील मुख्य रस्त्यालगत उभारण्यात येणार या सहकार भवन इमारतीचा भूमिपूजन सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पार पडला यावेळी राज्याचे सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती येथील जालना रोडवर ही इमारत बांधण्यात येईल यासाठी चौदा कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष एकोणऐंशी हजार रुपये निधीची मान्यता देण्यात आली आहे तळमजला पार्किंग व त्यावर चार मजले अशी ही भव्य इमारत असेल इमारतीचे एकूण क्षेत्र दोन हजार तीनशे पाच पूर्णांक एकोणीस शतांश चौरस मीटर इतके राहणार आहे या इमारतीमध्ये सर्व सहकार संबित कार्यालय एकत्र येणार आहेत आजच्या या भूमिपूजन सोहळ्यास जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनावणे विधानपरिषद सदस्य विक्रम काळे तसेच आमदार विजयसिंह पंडित संदीप क्षीरसागर जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन पोलीस अधीक्षक नवनीत कौवत सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सतीश तोटावर बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रवींद्र तोंडे विशेष लेखा परीक्षक धनंजय चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती